नमस्कार, Soil Taste या मराठी स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणेश उत्सवानिमित्त आपण आज Ukadiche Modak बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करू. सुरुवातीला इथे एक ओला नारळ किसून घ्यायचा आहे. एक मोठा बाउल ओला नारळ, एक वाटी गूळ, एक वाटी तांदळाचं पीठ, थोडीशी वेलची पूड आणि तूप लागणार आहे. एका कढईत 2 चमचे तूप घालून त्यामध्ये ओला नारळ आणि गूळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ नारळामध्ये पूर्णपणे मिक्स होईपर्यंत आपल्याला मिक्सचर हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेऊ, पुन्हा मिक्स करून घेऊ. उकडीच्या मोदकासाठी लागणारं सारण इथे तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी गरम करून घेऊ. एका ताटामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेऊन त्यामध्ये मीठ आणि दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामुळे मोदक पांढरे शुभ्र बनतात. त्यानंतर लागेल तसं गरम पाणी ॲड करत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे पिठामध्ये गुठळ्या राहत नाही. इथे मोदकासाठी लागणारं पीठ तयार आहे. आता साच्याला आतून तेल किंवा तूप लावून आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. इथे मोदक एकसारखे बनावे यासाठी मी साच्याने मोदक बनवले आहेत. तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील मोदक बनवू शकता. येथे मोदक तयार आहे. उरलेले मोदक देखील असेच बनवून घ्यायचे आहेत. आता एका होल असलेल्या प्लेटला तेल किंवा तूप लावून मोदक वाफवण्यासाठी ठेवून देऊ. इथे पाणी मी आधीच गरम करून घेतलेलं. मोदक 8 ते 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ वाफवायचे नाहीयेत. जास्त वेळ वाफवले तर ते रबरासारखे बनू शकतात.
इथे Ukadiche Modak तयार आहेत. या गणेश उत्सवाला तुम्ही देखील Ukadiche Modak ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.